ए पोरी, ए पोरी.
हा.
अरे ती कागद घेऊन ये ना बाहेर.
बर.
ए पोरी, चल द्या नाही काय नाही, कुठे बस ती बॉम्बलत.
घ्या.
आणि आज काय काम आहे तुला?
कॉलेजला जायचंय मला.
काय कॉलेजला जाते मोकार, हाफ डे एक तर आज तुला. हा, घरची कामं कर, बस झालं कॉलेज. ती आज आहे ना बरण्यावर जाय सरळ तू.
बरं.
हा, आणि मोकारी पाणी नको देऊ लावून मोबाईल बघत काय. हात बारेव काढ सगळं भरणं.
हा.
आणि वय त्या दिवशी कोणचा पेपर दिला तो?
हम्म. तलाठीचा.
तलाठीचा पेपर दिला होई?
हा.
काय तलाठी बिलाठी, जरा मोठ्यांना पेपर द्यायचा अजून. तलाठी ठीक आहे, तो ऑफिस मागं 5-50 कमी होईन म्या, पण तहसीलदार, कलेक्टर, आमदार, खासदार, मंत्री व्हायचं बघायचं. अरे काय कमी पडलं तर मी आहे ना वशील लावायला. हा, आता पेपर दिला ना तो?
हा.
नापास करीत का असं बघतो ना मी मास्तरकडे त्या. नापास केलं तर ठाणा ठाणा पत्रा घालीन डोक्यात ते. तसली काळजी नको करू तू, पेपर दे फक्त, पास व्हायचं मायावर सोड तू.
हा.
हा, खोरं माहिती आहे कुठे?
हा, ठेवले तिकडे बाजूला.
हा, मग जाय ना बरं नाही आता काय तोंड बघा ती माझी.
जाते.
का मला बस होती काय पेपराला आता? खटपट्या करायला लागते सकाळ सकाळ.
हॅलो.
हॅलो नाना.
बोला.
काय चाललंय?
काय नाही, आहे घरी.
हा, आता कसं निवांतच असशील नाही का तो?
हो.
हा, पिरापाशी भेटतो का जरा? काम होतं तुझ्याकडे एक.
काय म्हणले?
पिरापाशी भेटतो का? काम आहे तुझ्याकडे एक.
बर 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 बर.
हा, लवकर येवा ना, तुझ्या फायद्याचं काम आहे.
अर्जंट आहे काय?
अर्जंट म्हणजे असं काम आहे, दाखवला कागद की उड्या आणता ना तुम्ही.
बर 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 बर, आलो आलो.
आलो 5च मिनिटात, ये तिकडे चला.
चालतंय.
हा, ते काय आहे, गाडीला की कहाणी तो लगेच येतो.
बर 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 बर.
या आईला. अरे गाडी का चालू आहे ना? ही फिटर लोक आहे ना, बघायला लागेल. हे फिटरला गोडाच लावितो एकदा. गाडी चावी राहिली होती काय लावायची, मोकार गोडा लावला असता त्याला. जाऊ दे मला, पुण्य करणं पाप आहे, नाईचा नवराच बाप आहे. बंद पडली आता गोडा, आता चालता चालता गोडा लावित असतोय त्याला.
काय लिहितात कागदात काय कळा ना मला आपल्याला. हे इथं मोकार लिहून ठेवले काय काय.
काय चाललंय तात्या, बरं आहे का?
बरं आहे का मी? बरं आहे का मी? काय रोग आलाय काय मला? का मरायला लागलोय?
सहज सहज विचारलं.
सहज विचारलं म्हणजे? सहज विचारलं म्हणजे काय?
काय
काय कामात आणणार आहे काय तुला? निघाला बॉम्बला तोंडवर करून.
मोकार विचारलं वय आलो चला आपलं.
बाय इथून. तर चांगलं चाललंय का आणि बरं चाललंय का? का बर्ड फ्लू झाला काय मला इथं? का कोंबड्यावानी मान टाकली? आला मला विचारायला, पुण्य करीत होय. अरे पुण्य करणं पाप आहे आणि आईचा नवराच बाप आहे. हॅल, सकाळ सकाळ पोरांनी डोकं खाल्ले. हॅलो,
बोला.
अरे कुठे आहे ना? थांबलं इथं येऊन मी.
अहो मला तुम्ही सांगितलं ते या तिकडं, मी आलो तिथं डीपी पाशी उभा आहे भाऊ. डीपी कुठं आहे हे माहित नाही.
डीपीयू कायला चिकटाई गेला तुम्ही? आलो थांबा तिकडं.
बर बर बर, आहे तिथंच.
माणसाला ऐकले पुढं पुढं करायला लागत आहे वा काम असल्यावर. चाला पहिले. यायला. यायला. रस्ता काय शियाना नाही तर गोडाच लावितो थांब. काय ना ना तिकडं वाट बघतो मी तुमची.
अर्धा तास झालं इथं येऊन उभा राहिलं, धड मेळ लागणार काय व्हायना मला.
अहो, तुम्ही इकडे मी तिकडे सगळी थुका उगा आली.
मला ते ठीक आहे, पण मला नाही ना कळलं.
जाऊ देवा,
सांगितलं तिथं आलो.
महत्वाचं काम होतं तुमच्याकडे.
हा बोला बोला.
काय आहे, तुम्ही इतके दिवस केली सरकारी नोकरी, गाव सोडून राहिले रत्नागिरीला. म्हणलं आता रिटायर झालाय, माल पाणी मिळाला असेल चांगला, मग एवढा पैसा घरात ठेवू नका.
हो, काय करायचं त्याचं?
अहो दरोडा पडला, चोरी झाली, उद्या जाईल ना सगळं हाकना बोंब.
हो होईल.
हे काय करा माहिती आहे का तुम्ही? ही वावर आहे आमचे, ही काय चोते.
बर बर.
आता एवढं भारी वावर आहे, 5-50 हजार जास्त देऊन लोक मागित होती, पण मी म्हणलं नाही, चांगल्या माणसाला द्यायचं. इकडे या.
हा हा बोला बोला.
ही वावर आहे बघा, मस्तपैकी पाणी बिनी आहे, या बाजून नदी गेलेली आहे, चारी बाजूनी खांबडी आहे, चारी बाजूनी करंट आहे वावरात, लाईट बीट सगळी सोय आहे.
बर.
हे मस्तपैकी वावर आहे, सेपरेट डीपी आहे बघा इथं बारकी पिल्लू.
हो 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 आहे आहे हा.
आणि ते बावड्यानी कांदे केलत.
बर.
काय हे लोकांकडे पैसाच नाही राहिला, यंदा पैसे कुठे झाले तेव्हा मालाचं?
नाही ना झाले.
त्यामुळे म्हणलं तुम्हाला विचारावा. काय नाही, नदी इकडं नाही, पाणी बिनी सगळी सोय आहे. आणि रोड बी यायला जायला, रोड टच प्लॉट आहे एकदम.
बर.
कस काय वाटली जमीन?
जमीन आहे चांगली.
अहो एखादं येडच नाही म्हणीन. आणि ह्यो जमिनीचा सातबारा येते
हां हां
तेव्हा काय माहिती आहे का, जमीन जवळपास आपल्यावालीच आहे, काय काळजी नाही करायची, काय नाही काय नाही. तुम्हाला 10 लाखात मिळून देतो.
चालेल.
हा फक्त काय आहे, तेवढा ही सर देऊन ठेवा मला.
मग तुम्ही मला बांधील, मी तुम्हाला बांधील.
किती द्यायचा?
काय तुमच्या आपल्या हातात येतील तेवढं 50 एक हजार द्या.
इतके असतात का आता लगेच? माझ्याकडे 25 आहेत आता.
25 नाही झाले. अहो तसाही सरबी नाश्ता घेतला मी, पण लोक रोज दोन गिराईक घरी आहे माझ्या जमिनीसाठी.
मग हो का, हे एवढे 25 आहेत.
आ, झाली बाबा बोनी झाली.
मग कधी होईल?
हा अहो लवकरच होईन, वाट बघा तुम्ही.
कधी होईल?
तर ही घ्या कागद तुमच्याकडे राहू द्या आता.
हो कधी?
पैशाची फक्त व्यवस्था करा, 2 दिवसात व्यवस्था करा.
बर
2 दिवसात तहसीलला जाऊन खरेदी करून टाकू आपण.
चालतंय चालतंय चालतंय.
हा काय काळजी करायची नाही, सगळं तयार आहे आपल्याकडे बरं का.
हो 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 हो
यायला. येऊ का मग नाना?
हां
हो ना ना,
बोल ना.
कधी आले? रिटायर्ड झाले वाटतं.
हो झालं ना, 2-3 दिवस झाले.
कधी आले गावाकडे? काय चाललंय बाकी मग?
हे काय चाललंय तुझं?
ही खरबुजाला खत टाकायचं चालू आहे.
बर,
तुमचं काय चाललंय
आमचं काय नाही, आता रिटायर झालो आम्ही, आता फिरत होतो अजून.
आता?
हे असं असं चाललं होतं, एक उतारा आहे बघ येऊ.
कुठे घेतली जमीन ही?
हे खाली डीपी आहे का?
पिरा बसली होय.
हा,
आणि कोणी दिली तुम्हाला ही जमीन?
आता ते दिल तात्यानी.
अहो ही जमीन मीच घेणार होतो, पण मला कळलं की ही जमीन वादातली या, मग मी तिथली सोडून दुसरी घेतली.
मग बर
तुम्हाला त्या तात्याने फसवलं, तुम्हाला टाकाटाकीच धंदा केलं तर पैसे दिले का त्याला?
यायला
काय
25,000.
गेलं आता 25,000 गेलं आणि जमीनही गेली.
तात्या कुठं सापडन?
घरी सापडेन त्याच्या.
व्हायला कसला कुटाणा झाला का?
चौकशी करायची 2-4 जागेवर, मग बघायची जमिनीचं.
आला का आता काय, आता आम्हाला झालं 2-3 दिवस आलेला, आम्हाला वाटलं गावातून यावा जावा.
आपण विचारायचं असतं. आता ही बघा बरं, ही सगळं वादातलं आहे.
आता काय करावं लागेल?
जरा ही त्या घरी जाऊन पैसे घ्या, नाही तर फसताना तुम्ही टाकाटाकीच धंदा इथं.
लगेच लगेच जातोच. फसेल मला त्यांनी ना.
चालतं या मग, झाल्याच्या पुढे मला सांगा मग देताय का नाही पैसे.
हो हो बरं बरं बरं. होय तात्या, तात्या हो, अरे कुठं गेला?
हो नाना, तुम्ही रिटायर झाले वाटतं तुम्ही.
हा मीच आहे. अरे मी रिटायर झालो, पण मला गावात ते कोणा का असं केलं ना त्या तात्याने.
काय झालं?
अरे ते कोणाचं वावर दाखिलं, कोणाचं लपड्यातलं, आणि ते मला आता पैसे घेऊन बसला 25,000.
25,000?
हो.
बाई, बरं त्याला फोन करून बघा बरं, ते गावात गेले.
अरे तो गावात गेला, पण आता.
कृपया नंतर प्रयत्न करा.
अरे फोन मध्ये.
The number you are calling is currently
मी करून बघते.
बघ बघ बघ.
असं कशाला करायचं काय माहिती.
संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा.
कुठं सापडावं लागेल त्याला?
The number you are calling is currently switched off.
तो तात्याला फोन कर आणि तात्याला आलं की मला फोन कर. अरे गावात यावं का नाही असं केलंय तुम्ही?
मी सांगते त्यांना तुमचे पैसे लवकर देऊन टाकायला.
हा, सांग सांग, मी आलो माघारी.
हा ठीक. कशाला कुठं नाही करत बसता काय माहिती हे पण.